सोलापूर विमानतळाचं उद्घाटन झाल्यानंतर अवघ्या काहीच दिवसात सोलापूरहून पुण्यासाठी थेट विमानसेवा सुरू होत आहे. त्यामुळं सोलापूरहून पुण्यासाठी आता अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात पोहोचता येणार आहे.
सोलापूर विमानतळाचं उद्घाटन झाल्यानंतर काहीच दिवसात सोलापूरहून पुण्यासाठी थेट विमानसेवा सुरू होत आहे. त्यामुळं सोलापूरहून पुण्याला आता अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात पोहोचता येणार आहे. सोलापूर मुंबई सेवा सुरू करण्याच्या आधी सोलापूर पुणे विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय हवाई वाहतूक मंत्रालयानं घेतला आहे. फ्लाय नाईंटी वन या कंपनीची ही सेवा असणार असून व्हायबिलिटी गॅप फंडिंग अर्थात व्ही जी एफ योजनेअंतर्गत पुण्यासाठी सेवा सुरू केली जात आहे. यात विमान कंपनीचं आर्थिक नुकसान झालं तर राज्य सरकार त्यांच्या नुकसानीची भरपाई करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूर विमानतळाचं गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन होणार आहे. सोलापूर मुंबई विमानसेवा नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत सुरू होण्याची शक्यता आहे. सोलापूर मुंबई विमानसेवेला होणाऱ्या विलंबामुळं सोलापूर पुणे विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय हवाई वाहतूक मंत्रालयानं घेतला आहे. सोलापूर विमानतळावरून सेवा सुरू करण्यासाठी राज्य सरकार देखील सकारात्मक आहे. त्यामुळंच व्ही जी एफ योजनेत प्रवाशांना तिकिटामागे अनुदान दिलं जाणार आहे. सोलापूर पुणे प्रवासासाठी ए टी आर बहात्तर सहाशे या प्रकारचं विमान वापरलं जाणार आहे. ताशी पाचशे अठरा किलोमीटर वेगानं तर पंचवीस हजार फूट उंचीवरून हे विमान उडू शकतं. सोलापूर ते पुणे या दरम्यान हवाई अंतर एकशे सव्वीस किलोमीटर आहे. त्यामुळं सोलापूरहून हे विमान झेपावल्यानंतर पुण्याला अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात पोहोचू शकणार आहे. तर याची ग्राउंड वेळ दहा ते बारा मिनिटं असू शकते.